ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री. रविंद्र बापूराव धुमाळ यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात धुमाळवाडी, तालुका फलटण येथील रवींद्र बापूराव धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. ते धुमाळवाडी येथील शेतकरी असून त्यांनी फळबाग लागवडीमध्ये डाळिंब, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, आवळा, अंजीर या फळपिकांची लागवड करून उत्तम प्रकारचे उत्पादन घेतले. फळबाग पिकासाठी जैविक खते तयार करणे, शेतीत कामासाठी यांत्रिकीकरणाचा वापर करणे, तसेच सिंचन पद्धती ठिबक व तुषार सिंचन यांचा वापर करणे व नवीन फळबाग लागवडीच्या मार्गदर्शन हेतू शेतकऱ्यांसाठी शेतकरी वर्ग त्यांनी भरवले आहेत. अशा प्रकारे कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. रवींद्र धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.